मुंबईत आदिवासी भाग आहे सगळा, आहे का नाही? तेव्हा लय हसलं बघा. पद्मसिंह पाटील, राणा पाटील शुद्ध बोलणारी, नाकातल्या नाकात बोलणारी. त्यांना असं वाटलं इथल्या लोकांकडे प्रचंड पैसा आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना जर हृदयाची शस्त्रक्रिया करायची म्हणलं तर त्याला जमीन विकायची पाळी नाही. डॉक्टरला असं बंडल फेकून आणते, ए चल कर ऑपरेशन, चल कर ऑपरेशन म्हणते. आता चालू आहे. नवी मुंबई. बांधवानो, ते सुद्धा हाणलेल्या तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं, ज्याचा मरुस्थोर अध्यक्ष डॉक्टर पाटील, मरुस्थोर सदस्य राणा पाटील, मरुस्थोर सदस्य मल्हार पाटील, मरुस्थोर सदस्य अर्चनाताई यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टी असल्यासारखी ती तेरणा ट्रस्ट, त्याच्या मालकीचं मेडिकल. एक MBBS admission करायचं म्हणलं तर 1.5 ते 2 कोटी रुपये फीस आहे. किती? 1.5 ते 2 कोटी. डॉक्टर पिता पुत्राला जाहीर आव्हान आहे, एक तरी गरीबाचं लेकरू तुम्ही फुकट डॉक्टर केलेलं दाखवा. इथं जाहीर व्यासपीठावर आणून सत्कार करील ओमराजे इथं जाहीर. एक दाखवा, एकही नाही.
बांधवानो, ही त्यांची बसत. आणि आम्ही कॉलेज केलं. ह्या जिल्ह्यात बाकीच्या दुसऱ्याला विकासाची अक्कलच नाही. काही जी अक्कल आहे ती ह्या घरालाच दिली, दुसऱ्याला अक्कल बिलकुल नाही. बांधवानो, अशा पद्धतीनं घराणेशाही. आज मला आपल्याला सांगायचंय की मी जिथून आमदार होतो, मी आमदाराचा खासदार झालो, तर जिथून मी आमदार होतो तिथून ओमराजेची बायको आमदार झाली नाही, ओमराजेचा भाऊ आमदार झाला नाही, ओमराजेची आई आमदार झाली नाही. आज एक शेतकऱ्याचं लेकरू कैलासदादा पाटला सोलापूरला तुम्हाला काढायला कुत्र्याने तिथं गादीकरच्या पोरांनी मारलं होतं. मला माहिती आठवते की दस साहेबाला विचारा, मागची पायलची चप्पल अशी उतरून पडून पळाली ती, मला माहिती आहे की तुम्ही होता का, बरं झालं. तेव्हा ह्यांना काढलं सभापती पदावर आणि आप्पा आम्ही तुम्हाला स्वाभिमानानं त्या पदावर बसवलं, सभापती पदावर, त्या पदावर बसवलं. ही बघा कैलासदादा बी आहे तिथं. जिल्हा परिषदची उमेदवारी दादाला दिली होती, जिल्हा परिषदची. आज दादा या ठिकाणी दोनदा आमदार आहेत त्यांच्या कर्तृत्वावर आणि मला समाधान आहे की इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणारे एक आमदार त्या ठिकाणी माझ्या खांद्याला लावून काम करायला तयार आहे. हा फरक आहे आप्पा त्यांच्यात आणि आमच्यात. बरं झालं माणूस जवळ गेल्यावर कळालं. काय बोलता, काय कशामुळे मला माहित नाही. बरं काय आमच्याकडनं चुकलं काय होतं सांगा की. बरं बॉम्बलायला मला वाटतं तिकीट तर देतील, ते बी नाही, ती तर आहे का? मग कशामुळं? मला वाटतं ह्याचा विचार त्यांनी स्वतः अंतर मनाला विचार की आम्ही खरंच तुमच्या बाबतीत चुकला होता होतो. मी आलो तरी आमच्या पुढच्या सीटवर आपा असायचे, मी ना आमदार साहेब माझं, आम्ही कधीच. आणि आता ते आमचा स्वभाव आहे. मुधोळ सेठ तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला एकदा पदावर बसवलं, कैलासदादा असतील, बरेच लोक विचारतात कैलासदादाला की तुमचा आमदार निधी तुम्हाला द्यायचा काय अधिकार आहे का? मला दादांनी त्याला फार छान उत्तर दिलं, माझ्या आमदार निधीचा तर अधिकारच आहेच म्हणले, पण खासदार निधीचा सुद्धा माझ्याकडेच आहे म्हणले, काय असेल तर सांग. त्याचं ती मलू तर नवीनच मॉडेल आहे ती. त्याला तर काय आता एक प्रश्न मला पडलाय हो, अर्चनाताईने निवडणूक कोणत्या पार्टीकडून लढवली होती? राष्ट्रवादी. चिन्ह कोणतं होतं? राणा पाटलांनी विधानसभा कोणत्या पार्टीकडून लढवली? भाजप. त्यांचं चिन्ह कोणतं होतं? मग आता हिता अर्चनाताई आज त्या घड्याळाचा प्रचार करायला विचारत नाही का?
आलते का? सांगावं तरी नवरा बायकोनी जाहीर तर करा बाबा, मी कमळाचं ती घटाळ्याचं कोण आहे काय. लोक मूर्ख आहेत. आणि हे मलू आता आमचं चिन्ह, आमचं चिन्ह काय आहे? मशाल. मशाल कुणाची आहे तुम्हाला माहिती आहे? नवरात्र उत्सव चालू होतो. अरे आपला बाप तिथला आमदार आहे, त्याचं तरी भान ठेवू. त्या तुळजापूरला आणून अख्ख्या महाराष्ट्रातील लोक तिथून मशाल पेटून कुठं नेते? त्याला भवानी ज्योत म्हणते. त्या मशाली नेमकं गार वाटतंय का गरम होतंय ते कळत नाही.
कळाल पुन्हा. ज्योत आम्ही, ज्योत आम्ही.
आईस्क्रीम खाताना सुद्धा हसला पाहिजे तुम्ही.
ज्योत तर आपल्याला पेटवायची.
जवा जवा मशाल दिसल म्हाताराला जाऊस तर हसत गेलं पाहिजे माणसाने. मशाल दिसलं की मलू दिसला पाहिजे. आपलं खतरनाकच असते तसं. एक बात मी बघतोय आता पुढाऱ्याचं सगळ्याच भाषण ऐकतोय. मी एकनाथ शिंदे बोलतोय. उदयजी तुम्हीच का मंत्री? हो हो साहेब बोला. मी आता कळंबमध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे, इथलं एक हलगड दूध देत नाही, तर ह्या हलगडाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या. मग कधी होईल काम? लगेच मंत्र्यांनी सांगायचं, काय काळजी करू नका साहेब, एक चरवी भरून दूध मी 2 दिवसात आणून देतो. कशानं हा नवा आम्हाला हा पद्धत आहे. काय बी आलं की हॅलो, जी काम करायचंय ज्या तुझ्या बापाच्या घरचं आहे, निधी कुणाचा आहे?
आपलाच आहे.
दुसरा म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे? आमचा आहे. तिसरा म्हणतोय चाव्या तुमच्याकडे असला, मालक तुमच्याकडे असला तरी मधला माल आमचा आहे. म्हणजे या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय? तिजोरी, माल आणि चावी. आणि ही इकडं, ही इकडं उधळत इकडंच. ह्यांचं कुणाला पडलेलं बघायचं बी नाही. तिजोरी, माल, चावी ह्या विचाराची माणसं तुम्ही तसंच करायला लागली. माझा खासदार निधी आहे काय? माझी गोरधनवाडीची जमिनी कोण ना दिलाय का? का माझं ऊसाचं बिल आहे का? ऊस तयार चालू आहे त्याचं. दादाचा आमदार निधी आहे त्या ठिकाणी केलं. या सगळ्या लोकांचं योगदान आहे, मोठं योगदान आहे आपल्या शहरासाठी. त्या नगरपालिकेच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून प्रत्येकाने योगदान या ठिकाणी दिलं. आज मला तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगायचं, ही तीर्थ गाभा ती म्हणते मी किती गावचा? 12 गावचा, तेरचा पाटील आहे. अरे तू दत्तक दिलेला पाटील आहे, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो. ते दत्तक उत्पन्न कसं व्हायला 7 कोटीची गाडी सांग ना म्हणा आम्हाला. आमचेच पैसे लुटून हाणले आणि पुन्हा आमच्यावरच त्या पैशाचा माज करता आणि आम्हाला निष्ठेविषयी बोलता. बांधवानो, प्रामाणिकपणे केलं, इमानदारीनं केलं. मला वाटतं ह्याचा विचार करा. आणि तुम्हाला सुद्धा कळंबमधल्या लोकांना सांगतो, जात धर्म पंथपेक्षा तुमच्यासाठी 24 तास कामाला उपलब्ध असणारा माणूस कोण आहे, कुणाला सहजपणे तुम्ही काम सांगू शकता, कुणाकडे तुमची सहजपणे मनातली अडचण मांडू शकता आणि कोण माणूस तुमच्या अडचणीसाठी धावून जाऊन त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग काढून देऊ शकतंय, ही जर बघितलं तर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की संजय शेठ यांच्या सहभागी होती 100% लाख टक्केने त्या ठिकाणी उजव्या आहेत, लाख पटीने उजव्या. आपल्या शहरासाठीही काम सांगायलाही तुम्हाला बोलायलाही ही सगळी माणसं. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे साध्या पद्धतीची
काल मोहरायाच्या आशीर्वादाने कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, कुलदैवत श्री भैरवनाथ आणि संतश्रेष्ठ गोरोबा काकांच्या कृपेने आशीर्वादाने चिरंजीव मल्हार आणि चिरंजीव डॉक्टर साक्षी यांचा विवाह अतिशय मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाला.
सगळं असं बोलतोय सुद्धा बाया बघा
जे पाहुणे आवर्जून आले होते त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला कल्पना आहे की मी आपल्या सर्वांना विनंती केली होती की हा समारंभ जो आहे तो थोडा मर्यादित स्वरूपात आपण करतोय, कारण अतिवृष्टीमुळे आपल्या जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालंय, अनेक कुटुंब अडचण.
या पद्धतीनं करतोय. अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालंय, अनेक कुटुंब आपले उघड्यावर आहेत, म्हणून साधी पद्धतीने हे जे व्हिडिओ फिरायले बघा सोशल मीडियावर, साधेपणा बघा तरी 50-60 कोटीचा साधेपणा कशाला करता पाटील? दिसतंय ना तुमचं. हत्तीचे दाखवायचे दात वेगळे असते तर खायचे दात वेगळे असते, तर दाखवायचे बी दिसते तर खायचे बी दिसते तर. आणि त्याच्या पुढं बिलकुल आम्ही तुमच्या सोबत नाही. माझी विनंती आहे की उद्याच्या 3 तारखेला जे आपल्याला मतदान पार पाडायचंय, तुला काय वाटलं माझं शॉर्ट सर्किट झालंय वाटलं? मला माहिती आहे 2 ला आहे ती, मी हाट म्हणून म्हणलं ती. मी तपाशीत असतो, माझी भाकर फुकट जिरवीत नाही. माझी तपासणी चालू होती, म्हणलं पुढची बसलेली ऐकायली ती का, म्हणलं का उगाच आपण मोठमोठ्यानं भाषण करायला हवं.
आणि पुढचं काय कळलं का तुला? काय नाही, चल मग. मला वाटतंय मी 3 म्हणल्या म्हणल्या पुढून महिलामधनं काय आवाज आला? म्हणजे हे भाषण तुम्ही अतिशय मन लावून ऐकलं आणि ही सभा यशस्वी झाली, हेच त्याचं द्योतक आहे मला. आणि म्हणून माझी विनंती आहे, खरं या आपाचं नाव राहिलं माझ्या घ्यायचं, ही बाबी अजून नाही ना, उठ जरा, उठ एकदा. हे कशी सारखी असते का नाही माणसासाठी काय? इतकी माऊली बिचारी, कधी बी सांगा, कुठलं बी काम सांगा, धडपडीनं जाणार, करून देणार. कोण अन्याय कराल तर दोन द्यायला बी कमी नाही, नाही कुणाच्या बापाला घाबरत. ही आपण या ठिकाणी सुद्धा निवडणूक लढवते. आज या ठिकाणी मी मगाशी राहिले तरी घेतो मी, काय 2 मिनिटांना फरक पडणार नाही. आपल्या प्रभाग क्रमांक 2 मधनं सौभाग्यवती ज्योती दीपक हारकर ह्या त्या प्रभाग क्रमांक 2 अ मधून निवडणूक लढवत आहेत आणि 2 ब मधनं हाजी जमील काशीद कुरेशी हे निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 3 अ सौ इंदुमती दयानंद हौसलमल आणि प्रभाग क्रमांक ब श्री संदीप भालचंद्र बिदादा. मला वाटतंय वरच्या प्रभागापासून प्रभाग 1, 2, 3 तिन्ही ठिकाणी त्यांचं चिन्ह काय आहे ही माहिती आहे तुम्हाला. मगाशी गार लागते का गरम लागते? प्रभाग क्रमांक 4 माननीय श्री विनोद विठ्ठल कुंभार, जे कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचे सहकारी आहेत आणि कायमस्वरूपी आमच्या सोबत असतात, आणि ते पंजा या चिन्हावर प्रभाग क्रमांक 6 अ मधून निवडणूक लढवत आहेत आणि 6 ब मधून सौ अर्चना प्रताप मोरे या आमच्या भगिनी निवडणूक लढवत आहेत. त्यांचं चिन्ह सुद्धा आहे हाताचा पंजा. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 सौ वनमाला शंकर वाघमारे आणि 8 ब मधून मिर्झा मोहसिन सलीम हे दोघंही मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तिथं मैत्रीपूर्ण लढत आहे आणि इथं हाताच्या पंजावर रेखा कसबे आणि शशिकांत निरफळ हे या ठिकाणी हाताच्या पंजावर निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 9 बाग चिन्ह आहे मशाल आणि प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये सौ पवारताई सुभाष या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि 10 ब मधून श्री मुळीक मंदार कमलाकर हे पंजा या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. माझी विनंती आहे आपल्या सगळ्याला की जिथं जिथं म्हणून मशाल दिसेल, जिथं जिथं म्हणून त्या ठिकाणी आणि मतदान टाकताना नगराध्यक्ष पदासाठी एक मत.
सत्ता कुणाची असो नसो, जर पाठपुरावा कसा करावा हे जर शिकायचं कोणाकडनं असेल तर संजू शेठकडनं शिकावं. आणि कुठल्याही कामाच्या बाबतीत हे नुसतं घोषणा करायच्या, फेसबुकवर टाकायचं आणि त्याचा पाठपुरावाच करायचा नाही, पुढच्या वेळेस नवीन घोषणा, असे काही लोक आहेत. तसं संजू शेठचं नाही. एकदा त्यांनी एखादी गोष्ट ठरवली तर त्याचा पाठपुरावा योग्य पद्धतीने करणं आणि ते पाठपुरावा करण्यासाठी ते 100 लोकांना भेटतील, मग तिथं पक्ष बघणार नाही, जात बघणार नाही, धर्म बघणार नाहीत. एखाद्या माणसानं 100 वेळा दुर्लक्ष जरी केलं तर 101 वेळा त्याकडे जातील, पण जे काम हाती घेतलं ते पूर्णच करून घेतील. ही ताकद संजू शेठमध्ये आहे, म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचं. आमचा पॅनल बघा, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सौ आमच्या भगिनी सौ रश्मी संजय मुंदडा पदाचे उमेदवार आहे आणि अशा उमेदवाराला आपल्याला ह्यांच्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचं. आपल्याकडे स्वर्गीय नरसिंहांना ज्यांनी शिवमध्ये आहेत आणि त्यांना सुद्धा निवडून देऊन आपल्याला या कळंब शहरात सलीमभाईंनी जे काम केलं होतं त्या सुद्धा त्यांच्या माध्यमातून त्यांना निवडून देऊन त्यांना श्रद्धांजली आपल्याला द्यायची. आपले सगळे उमेदवार बघा, सगळे सुशिक्षित उमेदवार आहेत. पांडुरंग तात्या कुंभार, संजू शेठ मुंदडा ह्या दोघांनीही या शहरासाठी खूप काही केलेलं आहे. या शहराची नस नस त्यांना माहिती आहे. तात्या म्हणले मला माहित नाही, बरोबर आहे तात्या, मला एवढं माहिती नाही, कारण लय बारीक नस आहे, सुडल काय सांगता येत नाही, मी आपला सरळ माणूस आहे. पण तात्या तुम्हाला संजू शेठला ह्या शहराची प्रत्येक नागरिकाची नस माहित आहे, नाळ माहित आहे. त्यामुळं अशी लोक आपल्या पॅनलमध्ये आहेत, अशा लोकांच्या पाठीशी राहायचं का? नुसतंच घोषणा करायच्या. काल आले थोडं काहीतरी ते म्हणले की म्हणजे काय ते नेहमी विकासावर बोलतात. 2019ला तुम्ही ज्यांना निवडून दिलं, त्यांचं 2.5 वर्ष सरकार होतं, त्यांनी काय केलं मला त्यांना विचारायचंय. 2004 पासून 19 पर्यंत तुम्ही स्वतः कळंबसाठी काय केलं हे सांगावं. मी माझा हिशोब देतो, तुम्ही तुमचा हिशोब द्या. मी सागरला विचारलं काय काय दिलं, कारण सहकारी होते सोबत म्हणून. काय नाही म्हणले, 2-4 सभागृह 5-5 ला काय दिले असते. मी सांगतो काय केला. ओम बाल रुग्णालयासमोरचा रस्ता तो पूर्ण केला, दत्तनगर मधले अंतर्गत रस्ते ते केले. होळकर आता हा ही सभा आहे ना, ही सुद्धा त्या कंपनीकडनं त्यांना फक्त ठराविक 75 मीटर का 100 मीटरचं अंतर होतं, त्या कंपनीच्या मागा लागून, मेगा इंजिनिअरच्या मागा लागून ते बलाईच्या दुकानापर्यंत रस्ता करून घेतला. आणि तशीच परिस्थिती मार्केट कमिटीतल्या रस्त्याची.
नाही, सर्वसंमतीनं पाठिंबा दिला. स्मशानभूमी बांधा, मंगल कार्यालय बांधा, बालोद्यान बांधा, पाठिंबा द्या. वाटा सगळ्याला त्या प्रोसिडिंगच्या नाकला कुठं विरोध केला नाही. विरोध केला कधी केला? जेव्हा ओपन टेंडर पडले, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असतानापासून 3 लाखाच्या.